नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
फार काही बोलायचं अजिबात एक्सपिरियन्स, म्हणजे फार म्हणण्यापेक्षा अजिबातच एक्सपिरियन्स नाही आहे, पण तरी पण आम्ही कधी जेव्हा महिला जमतो किंवा स्वतः पण काही रील्स वगैरे पाहतो किंवा जस्ट मला यांचं स्टेटस दिसतं उखंडे साहेबांचं, तर त्याच्यामध्ये तुमचे काही विधिमंडळात मांडलेले प्रश्न म्हणा खूप स्तुत्य आहेत ते, की आत्ताच्या तरुण पिढीच्या साठी एकदम म्हणजे जे की आयडियल आहे असं मला वाटतं बरं का म्हणजे. आणि मला खूप चांगलं वाटलं की मी पहिल्यांदा कोणाचे तरी एवढे चांगले प्रश्न पाहिलेत मांडलेले, की उदाहरणार्थ गुटखाबंदी किंवा पनीर विषयी तुम्ही जे काही मांडलं ते आम्हाला खरोखर खूप छान वाटलं की सामान्य माणसाला, आमच्यासारख्या माणसाला ते प्रश्न आवडले की तुमच्या स्तरावर, मोठ्या स्तरावर जे काही होत असेल ते ती गोष्ट आमच्यापर्यंत पोहोचणं हे, पण आमचे प्रश्न वाटले आम्हाला ते खरोखर की आत्ताच्या तरुण पिढीला खूप जास्त गरजेचे आहेत. आणि तरुण एक आमदार म्हणून तुम्ही जे प्रश्न मांडलेत आणि अशाच टाईपचे जे की उदाहरणं मी दोन सांगितले, पण अशाच टाईपचे तुमचे सगळेच प्रश्न मी ऐकलेत जे की रील्स तयार झाले किंवा यांच्या स्टेटसला पाहिलेले, तर ते खरंच खूप आवडले. आणि आमच्या महिला मंडळामध्ये की घरगुती बसणाऱ्या महिला किंवा काहीतरी करणाऱ्या महिला त्यांना पण हे प्रश्न आज जस्ट आज दुपारी झालेला विषय की त्यांनी खूप चांगले प्रश्न मांडले आणि खरोखर आमच्या विभागाला असे काही आमदार, असे आमदार मिळालेत हे आमचं भाग्यच म्हणावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं मत वाया गेलं नाही, खूप समाधानाची गोष्ट आहे. असेच आमच्या म्हणजे सामान्य माणसांचे प्रश्न तुम्ही तिथपर्यंत न्यावे आणि ते.